महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. काल रात्री कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एसटीला टार्गेट केलाय. कर्नाटक हद्दीतील पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावरील चित्रदुर्ग इथे एसटीला आणि एसटी कर्मचाऱ्याला कन्नड येते का असं विचारत काळं फासण्यात आलंय आणि त्यामुळे महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद हा पुन्हा चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. काल रात्री कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एसटीला टार्गेट केलंय. कर्नाटक हद्दीतल्या पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गावरील चित्रदुर्ग इथे एसटीला आणि एसटी कर्मचाऱ्याला कन्नड येतं का असा विचारत काळं फासण्यात आलंय. खरं तर गेली कित्येक दशकांपासून महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद प्रलंबित आहे. या वादाचे अनेकदा पडसाद उमटलेत आणि पुन्हा एकदा या वादाचे पडसाद उमटताना दिसत आहेत. त्यामुळे महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद आता पुन्हा चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पुजारी आहेत. विशाल, गेल्या कित्येक दशकापासून महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद हा प्रलंबित आहे. अनेकदा या वादाचे पडसाद उमटलेत आणि पुन्हा एकदा हा वाद पाहायला मिळतोय. नेमकं काय घडलंय?
दीपाली, खरं तर काल रात्री कन्नड कार्यकर्त्यांनी मराठी एस टी आणि चालकाला काळं फासल्यामुळे तणाव निर्माण झालेला होता. कर्नाटकातल्या चित्रदुर्ग या ठिकाणी ही घटना जी आहे ती घडली. पुणे बंगळुरू मार्गावर ही घटना घडली. या चालकाला मराठी भाषा येत, कन्नड भाषा येत नसल्यामुळं इथल्या कन्नड जे कार्यकर्ते होते आक्रमक झाले आणि याला कुठेतरी मारहाण केल्याची देखील घटना घडली. त्यामुळे सध्या महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये जाणाऱ्या काही एस टी असतील त्या सध्या थांबवण्यात आलेल्या आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून सध्या या या विरोधात आक्रमक पवित्रा घेण्याची सुद्धा शक्यता आहे. या विरोधात आंदोलनाचा इशारा देखील देण्यात देण्यात आलेला आहे. सकाळी दहा नंतर कर्नाटकला जाणारी वाहतूक जी आहे ती थोडीफार थांबवण्यात आली. सध्या परिस्थिती परिस्थिती सध्या आहे. त्यामुळं सध्या जर हा जो मुद्दा आहे जर पाहिला तर महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमावादाचा जो मुद्दा आहे तो कुठेतरी वाद चिघळत असल्याचा जो प्रयत्न आहे तो पाहायला मिळतोय. रात्री घडलेल्या या घटनेनंतर आता याचे पडसाद जे ते पडण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त जो आहे तो सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. संपूर्ण तणावाची परिस्थिती सध्या सीमावाद परिसरामध्ये आहे.
विशाल, या प्रकरणी कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांवर काही कारवाई करण्यात आली आहे?
अद्याप अशी कारवाई अशी कोणती करण्यात आलेली आहे, कारण कर्नाटकमध्ये ही घटना जी आहे कर्नाटकच्या हद्दीमध्ये ही घटना घडली.
हम्म हम्म.
मात्र या सगळ्या ज्या कार्यकर्त्यांना आहे ते पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेला आहे. मात्र सध्या याबाबत कोणती कारवाई करण्यात आली आहे का याबाबत अद्याप कोणती माहिती दिलेली नाही. मात्र सध्या पोलिसांनी मात्र सीमा सीमा भागामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे. कर्नाटकला जाणारी जी वाहतूक आहे ती वाहतूक थोडीफार विस्कळीत झाल्याचं सुद्धा परिस्थिती सध्या आहे.
नक्कीच, धन्यवाद विशाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.